राज्य संकल्पक छत्रपती शहाजी साहेबांच्या चरणी प्रथम मुजरा करतो आणि या भरतखंडातील सगळ्या देशवासियांना आज शहाजी साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो दादा गमरीचा वाद ज्या पद्धतीने पेटला जातो आपल्याला विरोधक सरकारने आता हे काय काही निवडणुका आल्या हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोराने सावध राहणं गरजेचं आहे ते सगळे काव्य ते सगळे काव्य कबर कुठे त्याची समजेनं कार दंगले होतात नागपूरला उकडून फॅका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीस दोन ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तिथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काही गरज नाही त्याची हा ठीक आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याच काही गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले हे तर व्यक्त आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण ते नागपूरचाच हे पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकताय हे नाही का अपमान जिजाऊंच अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं आम्ही आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून त्या गोष्टी करणं काहीच उपयोगायचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलिस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलीस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊ नये तर कामाला बरं त्या पहिल्या ते बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते केले म्हणजे त्या सरकारने कोणच्या पहिल्या काँग्रेसने ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खत खबर हटवली पाहिजे असं हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत काय अरे महामताला काय किंमत आहे काय हटवली पाहिजे असं वाटत अरे महामाताला किंमतच काय हटव म्हणणारे सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात आणलं होऊ शकतो गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून नाही आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचा प्रश्न आहेत हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न लेखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटर पासून सातारा संस्थान बॉम्बे कि गव्हर्नमेंटच्या गॅजेटर पासून नाही लागू केला एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही येतो म्हण खोट्या केश लाखो मराठा आंदोलनावर गेला असं ज्याच्या सुद्धा होणार म्हणून म्हणतो लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसाव मुस्लिमांना आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्या दुमत तुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच महिला उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले खोटं नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे औरंगजेबा सारखे नाही ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांचे वैयक्तिक फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार की सरकार तुमचं आहे तुम्हाला कबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं त्यावेळेस जर ते काँग्रेस बी चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांमुळे अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत त्यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा डोळ्यासमोर ठेवू जिल्ह्यांची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची ची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू आतमध्ये मी आत्ताच सांगितलं ना मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला वरती आहेत खाली ते येत काढायचे असेल ते एका मिनिटात काढू शकते पैसे येते पोलिसांनी तर मारणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात काय लोकांना तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय त्याच संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कोणाचे आहेत सरकारची तेलंगणास टक्के आरक्षण झालेले शिक्षण नोकरी आणि स्थानिक महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडोणी साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांचे मत घ्यायचं मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं अजित पवार विधानसभेत म्हणाले काय हलवू शकत नाही ब्रह्मांना गरव होऊ नये इतका गर्व होऊ नाही इतका गर्व बरा नाही आता एक तिथं विधानसभेमध्ये बोलणं सुरू आहे